कुठली व्यक्ती आहे की जिचा गेम अजून पण तुम्हाला कळला नाहीये, की त्याच्या मनात काय चाललंय?
अभिजितच्या बाबतीत मी बोलेल.
अच्छा.
बघा ना तुम्ही, बिग बॉसने कसा टास्क आणला की एकत्र असणारे पटकन दोन ग्रुप झाले आणि स्ट्रॉंग ग्रुप आहे म्हणून निखिल पण तिकडे गेला आणि अभिजित पण तिकडे गेला.
हम्म. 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 हम्म.
अभिजित सेफ झाला.
हम्म.
त्याच दिवशी अंकिता त्याच्यावर चिडली की तू येऊ नकोस, तुला माहित, तू मला माहिती आहे.
हम्म.
जे अंकिताने मार्क केलं तेच मी पण केलं. अभिजित सेफ झाला आणि मग अभिजित इकडे आला.
हम्म.
किंवा त्या दिवशी रितेश भाऊंनी विचारलं वर्षाताईंच्या विषयी, तेव्हा तो भावूक झाला. तू अगोदर का नाही रडला?
हम्म.
म्हणजे त्याच्या डोक्यात बरोबर आहे की आपल्याला कुठं कसं काय वागायचंय.
हम्म. एक क्वालिटी जी तुम्हाला कोणाकडनं तरी घ्यायला आवडेल?
वर्षाताईंकडनं त्यांचं रागात पण बोलण्याचा टोन, म्हणजे रागात पण ते शांत, हा शांतपणे, हा तसं शालजोडी.
शांतपणे शाल जोडीतले देणे. हा, आणि जर का कोणाला सल्ला द्यायचा असेल तर कोणाला द्याल आणि काय द्याल?
सल्ला मी अरबाजलाच देईल की बाबा जेवढ्या बिग बॉसच्या घरामध्ये आहेस तू, निकीचं ऐकू नकोस, हा स्वतःचं डोकं वापर.
हम्म. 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 थोडं स्वतःचं डोकं वापर.
पण ते काय, ते तेवढ्यापुरती शो पुरतीच ती अटॅचमेंट आहे त्यांची, हे दिसतंय.
हम्म. अच्छा, हे दिसतंय. ओके.
मला निदान एक आठवडा दिला असता तर अजून लोकांना मी दिसलो असतो.
समजा आता हा प्रतिसाद बघून समजा तुम्हाला संधी मिळालीच, कुठली गोष्ट बदलायला आवडेल तुम्हाला, कोणाला काय बोलायला आवडेल सांगा.
हा, अनेकांचा जो आक्रमकपणा आहे तो आक्रमकपणा माझ्या पद्धतीने मला शांत करायला आवडेल आणि मला ट्रॉफी घेऊन यायला आवडेल.
बजाते रहो.